आशा सेविकाताई व अंगणवाडी सेविकाताई यांच्या कामामध्ये आणखीनही एक काम वाढणार आहे. नवीन महत्त्वपूर्ण काम जे आहे की केंद्र सरकार यांच्याकडून तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासाठीचा प्रोत्साहन भत्ता आहे तो भरपूर प्रमाणात तुम्हाला मिळणार आहे. तर फायदाच फायदा होणार आहे. कसा होणार हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई व आशा सेविकाताई यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ही जी माहिती आहे ती आज मी घेऊन आलेलो आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सर्व काही माहीत पडणार आहे. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, आशा सेविकाताई व अंगणवाडी सेविकाताई, तुम्हाला आता आणखीनही एक काम करावं लागणार आहे आणि ते काम म्हणजे केंद्र सरकारचं काम राहणार आहे. आणि पुढच्या महिन्यापासून म्हणजेच एप्रिल महिन्यापासून तुम्हाला हा एक सर्वे करावा लागणार आहे आणि हा सर्वे केंद्र सरकारचा असून तुम्हाला त्या सर्वेकरिता चांगले प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे. तर केंद्र सरकार आता हा सर्वे करण्यासाठी आशा सेविकाताई व अंगणवाडी सेविकाताई यांची मदत घेणार आहे. तर हा सर्वे कोणता राहणार आहे, कसा राहणार आहे आणि हा सर्वे काय असणार आहे? तर बघा, हा जो सर्वे आहे या अगोदरसुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगितलं होता की हा सर्वे जो आहे हा तुम्हाला राहणार आहे आर्थिक सर्वे, म्हणजे आर्थिक सर्वे तुम्हाला करायचे आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की केंद्राचा जो अर्थसंकल्प ज्यावेळी मांडला जातो त्यावेळी कुणाला किती निधी द्यायचा आहे, सामान्य जनतेसाठी काय योजना राबवायच्या आहे, त्यांच्यासाठी किती निधीची उपलब्धता करून द्यावी लागणार आहे आणि हे सर्व योजना तयार करताना भारतातील जनतेची काय स्थिती सध्या चालू आहे त्या स्थितीनुसारच हा अर्थसंकल्प मांडला जात असतो. त्यामध्ये त्यांचं उत्पन्नाचं साधन काय आहे, ते काय काम करतात, कोणता व्यवसाय करतात, कुठे नोकरी करतात, त्यांच्या उत्पन्नाचं साधन काय आहे, त्यांच्याकडे किती संपत्ती आहे, त्यांची कमाई किती होते, घरातील प्रत्येक व्यक्ती किती कमावतो, गाडी आहे का, कार आहे का, इत्यादी सर्वांचा सर्वे करणे म्हणजे आर्थिक सर्वे करणे होय. आणि हा आर्थिक सर्वे आपल्या अर्थसंकल्पासाठी खूप महत्त्वाचा राहतो. देशाचे ध्येय धोरणं ठरवण्यासाठी हा जो सर्वे आहे हा सर्वे महत्त्वपूर्ण असतो. तर त्यासाठी हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे अंगणवाडी आशाताई आणि अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडून हे काम करून घेतलं जाणार आहे आणि जवळपास 300 कुटुंबाचा सर्वे एका सेविकाताईला करावा लागणार आहे. आणि त्यासाठी जर तुमची संख्या जर कमी पडली समजा हा सर्वे करण्यासाठी, तर मग जे जिल्हा परिषदेचे शिक्षक कर्मचारी असतात त्यांच्याकडून सुद्धा हा सर्वे करून घेणार आहेत, म्हणजे त्यांचीसुद्धा मदत यामध्ये घेतल्या जाणार आहे. आणि यासाठी केंद्र सरकारकडून मोबदलासुद्धा मिळणार आहे, म्हणजे प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणसाल तर आम्हाला जे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरले होते त्याचे पैसे तर आलेच नाही आहे अजून आणि आम्हाला नवीन सर्वे करावा लागणार आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहे. स्वतः आदितीताई तटकरे यांनी विधानसभेत सांगितलेलं आहे. 26 जिल्ह्यांपासून याची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे आणि धीरे धीरे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणे सुरू होणार आहे. कारण की आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.